प्रजासत्ताक दिनी शहरात जल्लोष सुरू असताना सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या केलपाणी गावात शिक्षण व्यवस्थेची गंभीर अवस्था समोर आली आहे. 73 विद्यार्थ्यांसाठी एकच वर्गखोली आणि अपुरे शिक्षक प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. शासन आणि प्रशासन प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठमोठे कार्यक्रम आणि विद्युत रोषणाईत व्यस्त असताना सातपुड्याच्या पायथ्याशी वास्तव मात्र वेगळंच चित्र दाखवत आहे. पुनर्वसित केलपाणी गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेत पहिले ते चौथीपर्यंत तब्बल 73 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र त्यांच्यासाठी फक्त एक मुख्याध्यापक आणि एक सहाय्यक शिक्षक उपलब्ध आहेत. शाळेकडे केवळ एकच वर्ग खोली असल्याने दोन वर्गांना एकाच खोलीत शिकवावे लागत आहे. काही विद्यार्थ्यांना मोकळ्या जागेत बसून अभ्यास करावा लागतो. ना पुरेसे बाक, ना शांत वातावरण, तरीही या चिमुकल्यांच्या डोळ्यात शिक्षणाची आशा आजही टिकून आहे. पुनर्वसनानंतर लोकसंख्या वाढत असताना शैक्षणिक सुविधांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष स्पष्टपणे दिसते आहे. शिक्षकांची कमतरता, अपुऱ्या वर्गखोल्या आणि मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. आता प्रशासन कधी जागे होणार हा खरा प्रश्न आहे.